हे बघा, खरं सांगताय, मी फोन फोडीन.
फुल डान्सची प्रॅक्टिस करून डान्स बसवलेला आहे.
मला लय खूप टेन्शन आलाय, काय करायचं काय समजत नाही आता.
सेटअप लावलेला काय बाई, पण चुकतंय ते तुम्ही सांगा.
कोण चुकते ते तुम्ही का?
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात? I hope मस्त असाल. तर आज आपला लुक बघितला आणि थंबनेल पण बघितलाय. व्हिडिओ कशाबद्दल आहे ना ती सगळ्यांना समजलेली असेल. आपली तयारी कशी झाली ती सांगा. आणि आपल्या मैत्रिणी आहेत त्या पण दाखवणार आहे. ये ग, आज काय होणार आहे?
नारली पौर्णिमेचा शूट
नारली पौर्णिमेचा शूट होणार आहे आणि गणपतीचा एक सॉन्ग आहे, तो आम्ही म्हणजे शूट करणार आहोत आणि मस्त आपली मजा मस्ती दाखवणार त्या व्हिडिओमध्ये. आणि गेल्या वर्षीचा जो नारली पौर्णिमेचा व्हिडिओ होता ना तो पण बघा तुम्ही, तो पण आम्ही होतो सोबत,
बघला नसेल तर लिंक खालती देईन.
आपण होतो ना सोबत, सगळ्या होत्या सोबत.
होतो सोबत होतो.
मस्त तो ब्लॉग पण बघा आणि आत्ताचा जो आहे ना तो पण कंटिन्यू बघा. म्हणजे आमचे दोन लुक आहेत. आता आम्ही हा लुक केला, त्याच्यानंतर सेकंड लुक पण आहे, तर तो पण तुम्हाला दिसेल. जाऊ नका कुठे, लास्ट एंड पर्यंत बघा व्हिडिओ.
बघत राहा.
चला तर बघा, गेल्या वर्षीप्रमाणे या आहेतच सोबत. आता आरतीचा ताट वगैरे घेतलाय.
आता ह्या वर्षीचा लुक आमचा थोडा डिफरंट केलाय आम्ही,
हो.
हा
कारण मासे वगैरे लावलेले नाही आम्ही, कारण म्हटलं काहीतरी वेगळा पाहिजे.
हा,
आणि हो,
आणि दोन लुक आहेत ना.
हो, दोन लुक आहेत.
दोन आहे, दोन. दुसरा लुक बघा तुम्ही नंतर थोड्याच वेळात बघायला मिळेल.
हा, मस्त डान्स होणार आहे.
हा, आता सगळ्यांनी मस्त तयारी केलेली आहे. आता
मागच्या वर्षी डान्स नव्हता आणि यावेळी फुल डान्सची प्रॅक्टिस करून डान्स बसवलेला आहे.
हा, तर नक्कीच बघा.
आता कोण चुकतंय ते तुम्ही सांगा.
कोण चुकते ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
तिकडे बघा, तिकडे आहे ना फोटोशूट चाललाय, सगळ्या तयार झालेल्या आहेत. तर चला आपण बघूया आता. आणि मस्त ब्लॉग होणार आहे. गेल्या वर्षी जसं झाला ना त्याच्यापेक्षा मस्त करण्याचा प्रयत्न असणार आहे, तर नक्कीच बघा. आणि कशी फुलं वगैरे लावलेले आहेत बघा. गेल्या वर्षी आम्हाला पापलेट होतो, पापलेट. गेल्या वर्षी पापलेट होतं ना, <laughs> या वर्षी काय? या वर्षी नाही, या वर्षी दोन.
चिंबोर आहे माग.
हा, चिंबोरी आहे. थांबा, चिंबोरी दाखवतोय तुम्हाला. इकडे बघा, ही बघा, दाखव ग, चिंबोरी आहे लाल लाल. <laughs> चला, हा कशा दिसतात सांगा जरा.
चला ए चला ए रुपाली, पटकन जागा भेटू चला, नाहीतर गर्दीत जागा भेटणार नाही.
चला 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 चला, हा चला
चला पटकन.
चला, आपल्याला मंदिरात जायचं आहे आता. आणि आपल्याला आता गाडी आहे, गाडीमध्ये आपण जाऊ. सगळ्या रेडी झालेल्या आहेत, आमची बॅगा वगैरे भरलेल्या आहेत. म्हणजे दोन लुक आहेत, तर आम्ही बॅगा पण सोबत घेतलेल्या आहेत. ते चेंज वगैरे होणार आहे. तर पुढची व्हिडिओ म्हणजे बघायला भेटेलच. इथंच सुरुवात झाली बघा. चला चला, काहीतरी ठेवा नंतर.
ठेव गप.
इकडं बघा, साऊंड आलं, साऊंड वगैरे घेतलेला आहे.
रिक्षा भाऊ, रिक्षा काढा. भाऊ, 100 100 घ्या, जेवढं इथपर्यंत
आता सगळी गाडीमध्ये बसून घेतील आणि निघतील.
आणि साऊंडचा एक्स्ट्रा चार्जेस.
हा चला, हे बघा सगळी बसून घेतील.
मॅडम प्लीज, असं वाटतंय मला मागं जावे, अशी माझी नम्र विनंती आहे, कृपया करून यात्रीगड. हे बघा, खरं सांगताय, मी फोन फोडीन, खोटा नाही बोलणार. मी फोन फोडीन, खोटा नाही बोलणार.
चला गाईज, आम्ही आलोय मंदिराजवळ आणि आता सगळी उतरली बघा. उतरा उतरा लवकर, उतरून घ्या.
सगळे आली ना, मी का येऊ?
चल तू पण ये जा, जा लवकर.
आता मी कुठून फसलेले अरे मी गाडीत.
हा चला, ही बघा सगळी चालल्यांवरती.
ए, दे ना शावा
मंदिराजवळ आलो आम्ही आणि ही बघा उतरली सगळी. चला चला,
व्हिडिओ घेता.
काय माहिती यांचं काय. चला उतरा का. आज आमचा फोटोग्राफर आमच्या सोबत नाही, अलिबागला चाललाय. चला ही बघा इकडे बघा, या आधीच येऊन बसलेल्या <laughs> आपल्या सपनाताई आहेत, वैभवी क्यूट गर्ल, आणि ही नाव काय ग विसरली, वैष्णवी, सॉरी. चला आधी आपण ना दर्शन घेऊ, त्याच्यानंतर भेटू. ओके, आता आपण मस्त दर्शन वगैरे घेऊ आणि आपल्या गाण्याला सुरुवात करू. चला, बाहेर भरपूर पाऊस आहे, पाऊस पडतोय आणि मंदिर बघा किती मस्त आहे आणि सजावट पण मस्त केलेली आहे बघा, अगदी भारी. हे बघा, चला आपण पण दर्शन घेऊया. सगळे आता दर्शन घेतील आणि नंतर सुरुवात करतील आपल्या गाण्याला. चला चला गाईज, आपण मस्त आता दर्शन घेऊ आणि आपल्या गाण्याला सुरुवात करू. आणि सजावट बघा मंदिराची, म्हणजे मस्त असं सजावट केली, फुलं वगैरे डेकोरेशन चांगला केलाय. आणि आपल्या बाप्पाचा आधी आशीर्वाद घेऊया आणि गाण्याला सुरुवात करूया.
तर सगळी जमा झाली आणि आता आपण शूटला आता सुरुवात करणार आहोत. आणि आपले जे कॅमेरामॅन आहेत ना ते आतमध्ये गेल्यात, आपल्या बाप्पाची व्हिडिओ थोडीशी घेतील. आणि सेटअप बघा इकडे दाखवते, हा बघा असा सेटअप केलेला आहे, लाईट वगैरे लावलेला आहे. कॅमेरामॅन कोण आहेत ना ते पण दाखवणार आहे नंतर. तर आहे ना, आणि आपण आहे ना नारळी पौर्णिमेची व्हिडिओ शूट करायला आहे ना बाहेर जाणार आहोत. म्हणजे कुठे जाणार आहोत ना ते तुम्हाला नंतर समजेल, मी आता काय सांगत नाही. इथं नाही होणार शूट, आपण बाहेर करणार आहोत. आपले कॅमेरामॅन समोर आहेत बघा. विदाऊट song shoot चालू आहे. इकडे बघा आपले फोटोग्राफर समोर आहेत. मस्त व्हिडिओ होणार आहे, आपण मस्त व्हिडिओ शूट करणार आहोत. आणि इकडे बघा तयारी जोरात आहे, है ना. हा इकडे बघा,
आता इथं सरलो ना, इकडं जाताना
नाही नाही इकडंच जा, कुठं पण जा, ए दरवाजा उघडा आहे, जा कुठं पण. मग काय कधीपासून बिचाऱ्यांचा डोका खाला येईल.
नाही तर काय
आमचा कॅमेरामॅन चांगला आहेत म्हणून या दोघींचा चाललाय.
ऐकतच नाही आता.
ए ऐका, स्टेप करा, दरवाजा उघडा आहे पला. जरा क्लोजअप मध्ये शूट चालू आहे. असा असा
घाम फुटलेला आहे बघा, आता बघतच.
आमचा गणपतीचा शूट झालेला आहे, सॉन्ग जो आहे ना शूट झालेला आहे. आणि
माझी पण भूक होते, हवा टाईट झाली पूर्ण.
दमलोय दमलोय आवाज आई
तरी आम्ही जमणार नाही, आम्ही पुढचे शूट पण बेस्ट करू आणि ते तुम्हाला बघायला पण भेटेल.
शूट करू आज. हा
कमेंट मध्ये सांगा आणि कसे होतात ते कमेंट करून नक्की सांगा.
आहेत आपले 4-5 अजून सॉन्ग आहेत, ते पुढे बघायला भेटतील. चला नाकातलं ते कानातलं मोठ्याने एवढा घातलाय ना, तर एवढा आम्ही म्हणजे झालोय. आणि गाणे आता एक आमचा गणपतीचा जो शूट होता ना सॉन्ग, तो शूट झालेला आहे. आणि आता आम्ही दुसरा नारळी पौर्णिमेचा व्हिडिओ शूट करणार बाहेर चाललो बंदरावर.
बंदरावर जात, बंदरावर.
चला बंदरावर जाऊ, बंदरावर मस्त आपल्याला उडीमध्ये पण जायला भेटेल आणि मस्त शूट करायला भेटेल. सगळे दमले, घाम बघा किती फुटला आपल्याला.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान मंदाची सुपली सोन्याची, अशी बारान.
बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची.
गाईज, आता साऊंड वगैरे सगळं चाललं, आपण चाललोय बाहेर कोलीवाड्यान, पनवेल कोळीवाडा. आता चाललोय आम्ही बाहेर आणि आपलं कॅमेरामॅन सोबत आहेत. तर आपल्याला आहे ना, ओ तुमचा जर कॅमेरा
काढली व्हिडिओ तरी आपल्याला गाणं सोडवली. तुम्हाला काय वाटतंय?
आता मला काय समजत नाही, मला लय खूप टेन्शन आलाय, काय करायचं काय समजत नाही, आता काय करायचं यांचा.
सेटअप लावलेला काय बाई,
पण नाही, तुमचा कॅमेरा जर बुक करायचा असेल तर कसा करायचा आम्ही, ते तर सांगा.
ना आमचा कॅमेरा बुक
जरा आयडी वगैरे सांगा तुमची.
इन्स्टा आयडी असेल,
विघ्नहर्ता फोटोग्राफीला फॉलो करा, सबस्क्राईब करा.
हा फॉलो करा आणि ऑर्डर द्या. आमचं लई नखरं चाललं ना आता ना.
तुम्हाला काय वाटतं?
किती व्हिडिओ शूट केले आई, त्यांना बिचारांना कंटलवल्यान. मस्त व्हिडिओ नंतर दिसेलच. आमच्या कोलनी रेडी आहेत आणि याची पुढची व्हिडिओ तुम्ही नंतर बघा, कारण की सांगू व्हिडिओ खूप मोठी होत होती. मग आम्ही आता त्याचे 2 पार्ट करणार आहोत. तर चला आपण आता कोलीवाड्यात भेटू डायरेक्टली. हां चला, हा एक लुक बघा, याच्या पुढची मज्जा येणारच आहे, येणार आहे ना.
हो खूपच.
पनवेल कोळीवाडा चाललोय आम्ही, तर पुढची व्हिडिओ नक्कीच बघा. Tata bye bye.
बघायला टाटा बाय बाय.
चला रिक्षा वगैरे आली, आपण आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. पुढं आपल्याला दिसलच नारली पौर्णिमेचा जो सॉन्ग असेल तो, आणि तिकडची दर्या राजाला आपण जो नारळ अर्पण करू तो पण दिसल ना.
हा दिसेल.
चला या बसल्या रिक्षात आणि आम्हाला काय जागा नाही, भाऊ येतील परत.
आम्हाला आता
काय आपला काय आपली काय सोय नाही
आपल्याला चालत पण जावं लागू शकतंय.
गाईज, भरपूर लांब आहे, आम्ही चालत बहुतेक असं वाटतं.
भरपूर लांब आहे,
नाही ना चालत, दया करा दया,
खूपच लांब आहे. दया करा कोणतरी आमच्यावर.
आम्हाला कोणतरी सोडा, कारण की भरपूर लांब आहे. बघा ती बिल्डिंग जी दिसते ना त्या साईडला आम्हाला जायचं आहे. तिकडं मस्त आपल्याला होड्या वगैरे दिसणार आहेत, तर आपण त्या नंतरच बघू ना पुढच्या ब्लॉगमध्ये.
नंतरच बघू. हा
आधी आम्हाला श्रवण आलेला घेऊन, आता हे भाऊ आलेले आहेत, 2 रिक्षा आहेत आपल्याला. तर या आता बंदरावर जाणार आहेत आपण ना, मग तिकडं मस्त आपण व्हिडिओ शूट करू. तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल तर नक्कीच बघा, मस्त होणार आहे व्हिडिओ. चला चला ओके चलो.
रुपाली जा
इकडं बघा साऊंड चालली घेऊन. चला टाटा बाय बाय बाय. ए बाय करा,
हो बाय करा.
चला बाय.
कसला जुगाड करायला लागतोय मला.
जुगाड जुगाड केलाय, आपली रिक्षा इथं आहे. चला तर चला गाईज, आपण आता कोलीवाड्यात भेटू. आणि आपला हा लुक जो आहे ना तो कसा झाला आणि आधीचा कसा होता ना तो पण कमेंट करून सांगा.
हा बघा लू सांगा, नक्कीच सांगा.
हा
आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट सर्व करा.
ती बघा सगळी गाडीमध्ये बसल्या ना.
सर्व गाडीमध्ये बसले आणि आम्हाला आता चालत जायला लागणार आहे.
काय माहितीये गाईज, आपण एकत्र
म्हणजे आमच्यावर म्हणजे दयाच करत नाही हल्ली. काय काय बोलायचं काही.
गाईज काय माहितीये का, व्हिडिओ ना भरपूर मोठी होत होती, आम्ही त्याचे 2 पार्ट करणार, त्यासाठी आपण व्हिडिओ आता एंड करतोय आणि पुढचा भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, कारण की आपल्याला एकदम मस्त असं दाखवायचा आहे सीन.
नारळ वगैरे कसा आपण अर्पण करतो दर्या राजाला तो दाखवायचा. आणि मागची व्हिडिओ जी आहे ना गेल्या वर्षाची ती पण बघा, ही पण बघा आणि पुढची येणारी पण बघा. जाऊ नका कुठे, आम्ही चाललोय आता पनवेल कोळीवाडा. बंदराव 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 आयली परुग
15 वायली पारू. आता गाणीच येत नाही आम्हाला.
नाही गाई, चला तिकडेच बघू चला. आणि परत आम्ही गाणी हा गडबड झाली जरा गाईच, भरपूर गाणी आहेत पुढे दिसतीलच.
आता आम्ही तिकडे बोलू. हा, गडबड झालेली आहे थोडी.
चला बाय.
बाय.
galyan devachya motyachi mal, उंदीर मामाचे गल्यान टालर.
बंधू आला होता माझा सासरी, सांगे गणपती सणाला चल घरी. काका चुलत्यांच्या सगळ्या बहिणी आम्ही जमल्याव ग, गाणी फेऱ्यांची गाऊनशी ठेका धरताव ग.
घर पण आयला माझे घराला, कुटुंबाचा देव यो घरान आयला.
घरपण आईला आपले घराला, कुटुंबाचा देव यो घराने आईला.
वसान माझे बापाचे साठी घरान समजा गुतावला जमला.
आईला पार्वतीचा बाल, जोडी आनंदाशी नाल,
आला पार्वतीचा बाल थोडी आनंदाशी नाल.
त्याचा भाल आमचे शिरावरी.
त्याचा बाल आमचे शिरावरी देव धावतो भक्ताच्या हाकेला. त्याचे कृपेव आमची तसै होरी, त्याचे नावाशी फिरताव वाजलाला.
गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया.